नमस्कार मित्रांनो, मी आज पुन्हा बीड रेल्वे स्थानकावर आलो होतो. तर इथं असणाऱ्या कामाचं अपडेट घेण्यासाठी आज मी आलो होतो. याआधीसुद्धा मी बीड रेल्वे स्थानकावर येऊन बरेचसे व्हिडिओ बनवले होते. तसेच Raimur railway station, Navgan Rajuri railway station, Wadwani railway station इथले सुद्धा मी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकले होते. आणि आज पुन्हा मी एक गेल्या 8 दिवसापूर्वी एक बीड रेल्वे स्थानकावरचाच व्हिडिओ टाकला होता. त्याला तुम्ही बऱ्याच जणांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा आल्या. सध्या मी आज बीड रेल्वे स्थानकावर आलो होतो की इथल्या कामाचं काय नेमकं आता अपडेट आहे. आता येत्या 17 सप्टेंबरपासून रेग्युलरली बीड ते नगर ही गाडी सुरू होते. तर आज रविवारची सुट्टी असल्यामुळे सर्वसामान्य बीडकरसुद्धा आज खूप मोठ्या प्रमाणात बीड रेल्वे स्थानकावर आले होते. आणि तसेच जे रेल्वेचे कर्मचारी, अधिकारी त्यांचीसुद्धा मोठ्या संख्येने इथे उपस्थित होती. त्यांनासुद्धा कामाचं सध्या प्रेशर असणार आहे, कारण 2 दिवसात हे उरलेलं काम त्यांना पूर्ण करून रेग्युलरली गाडी सुरू करायची आहे. तर तसंच जे रेल्वेचं ट्रायल घेतलं जाणार आहे, म्हणजे आज 14, 15 आणि 16 या 3 दिवसामध्ये हायस्पीड डेमो बीड ते नगरपर्यंत त्यांना ट्रायल घ्यायची आहे, कुठं काही प्रॉब्लेम आहे का त्या हिशोबाने, कारण 17 तारखेपासून रेग्युलरली गाडी सुरू होणार आहे. म्हणजे येत्या 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असल्यामुळे 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्रामचं औचित्य साधून रेग्युलरली बीड रेल्वे गाडी सुरू होत आहे. तर 17 सप्टेंबरला झेंडावंदन झाल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार व बीडचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये इथेच बीडच्या रेल्वे स्टेशनवरून हिरवा झेंडा दाखवून गाडीला सुरुवात करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही पाहू शकतात की बीड रेल्वे स्थानकावर खूप मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे आणि एक मोठा मंडप उभारण्याचं काम सध्या बीड रेल्वे स्थानकावर सध्या चालू आहे.
आणि मंत्र्याच्या हाताने हिरवा झेंडा दाखवल्यानंतर रेग्युलरली बीड गाडी सुरू होणार आहे. सध्या जी पहिलं जुनं वेळापत्रक असं होतं की नगरहून अंमळनेरपर्यंत जी रेल्वे डेमो येत होती ती सकाळी 9:30 वाजता नगरहून निघायची आणि एक 12:30पर्यंत अंमळनेरला पोहोचायची. पण आता त्यामध्ये ती गाडी बीडपर्यंत पुढं कंटिन्यू करण्यात आली आहे. त्यामुळे त्याच्यातसुद्धा एक नवीन सुधारित वेळापत्रक जारी करण्यात आले आणि ते नवीन वेळापत्रकसुद्धा सध्या आले. तर जी नगरहून गाडी अंमळनेरपर्यंत यायची ती बीडपर्यंत कंटिन्यू करण्यात आली आहे आणि त्याचा टायमिंग असा राहणार आहे की सकाळी एक 7 वाजता नगरहून गाडी निघणार आहे आणि एक 12:30पर्यंत बीडमध्ये दाखल होणार आहे आणि एक अर्धा ते पाऊण घंटा थांबल्यानंतर पुन्हा 1 ते 1:30 या दरम्यान पुन्हा वापस नगर साईडनी गाडी वापस निघणार आहे आणि एक 7:30पर्यंत नगरला गाडी वापस पोहोचणार आहे. तर या प्रवासादरम्यान एक 15 ते 16 स्टॉप असणार आहेत. प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गाडी एक 15 ते 20 मिनटं थांबत थांबत येणार आहे. म्हणजे जे मध्ये जे 16 रेल्वे स्टेशन आहेत तिथं थांबत थांबत येणार आहे. आणि बीड ते नगर या प्रवासादरम्यान एक 40 रुपये तिकीट सध्या म्हणजे तिकीट आकारण्यात आले, 40 रुपये तिकीट असणार आहे. आता जे सर्वसामान्य बीडकर आहेत त्यांचं बऱ्याच जणांचं प्रत्येकाचं म्हणजे मी बऱ्याच जणाला विचारलं तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भावना म्हणजे म्हणणं येतं की आम्हाला बीडच्या रेल्वे स्थानकाहून किंवा सुभाष रोड म्हणजे आपल्या सुभाष रोडहून रेल्वे स्टेशनला यायचं म्हणलं तर कमीत कमी रिक्षाला भाडं 100 ते 50 रुपये आकारलं, 100 ते 150 रुपये भाडं आकारलं जाईल आणि रेल्वेचे तिकीट 40 रुपये बीडहून नगरपर्यंत 40 रुपये राहील. म्हणजे आम्हाला जेवढा रिक्षा नगरपर्यंत जायला भाडं लागतं आहे त्याच्यापेक्षा दुप्पट भाडं तर आम्हाला रेल्वे स्टेशनहून आमच्या घरापर्यंत जाण्यासाठी लागेल. ती बी सर्वसामान्य बीडकरांची एक खंत आहे. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणण्यात आले की ही जी रेल्वे डेमो रेल्वे सुरू होते बीड ते नगरपर्यंत, हीच गाडी जर आम्हाला पुणेपर्यंत किंवा मुंबईपर्यंत जर सुरू झाली असती तर आमचा प्रवास एकदम सोपा आणि सुकर झाला असता. कारण बीडहून नगरला जाणाऱ्याची संख्या खूप कमी आहे. कारण सहसा बीडच्या लोकांचं नगरमध्ये काही काम पडत नाही. जे काही त्यांचे समजा नातेवाईक आहेत, गाव आहे, ते रेग्युलरली जाऊ शकतात. पण बीडहून पुणे किंवा मुंबईला रेग्युलर जाणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
किंवा तिथून बीडला येणाऱ्याची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. शिक्षणासाठी म्हणा, उद्योगधंद्यासाठी म्हणा किंवा कामधंद्यासाठी मुंबई पुण्याला जाणाऱ्याची तर संख्या जास्त असल्यामुळे त्या लोकांचं म्हणणं येतं की आम्हाला रेग्युलर नगर पुणे किंवा मुंबई गाडी सुरू झाली असती तर आम्हाला एकदम सोपं झालं असतं. आणि जे उर्वरित आता रूट राहिला आहे परळीपर्यंतचं, म्हणजे तिकडचं सुद्धा काम सध्या चालू आहे, पण तो रूट जर एकदा कंप्लीट झाला तर मग आम्हाला एक रेग्युलरली म्हणजे समजा नगरहून आपलं एवढं इकडं नांदेड, पुणे, लातूर, नांदेड, परभणी, हैदराबाद हे शहरंसुद्धा गाठणं आम्हाला एकदम सोपं आणि सोयीस्कर होईल. म्हणजे तोसुद्धा रूट लवकरात लवकर पूर्ण व्हावा ही अशी सर्वसामान्य बीडकरांची भावना आहे. कारण आपल्या बीडहून साऊथमध्ये, कर्नाटकमध्ये, हैदराबादमध्ये किंवा तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाणारेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भक्त आहेत. त्यांनासुद्धा तिकडं जाण्यासाठी हा उर्वरित रूट आहे बीड ते परळीपर्यंत, तोसुद्धा एक 2-4 महिन्यात कंप्लीट झाला आणि त्यांना हा प्रवास एकदम सोपा होऊन जाईल. सध्या रेल्वेचं काम एकदम फास्ट जोरात चालू आहे. आता बीडकर म्हणून एक आशा करतो की जी बीडहून नगरवर गाडी जाते ती गाडी कंटिन्यू पुढं पुणे किंवा मुंबईपर्यंत धावावी याची इच्छा आहे आणि बीडच्या विकासामध्ये हातभार लागत राहावं अशी अपेक्षा आहे. आणि हा मी बनवलेला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपले काय सूचना असत्या त्यासुद्धा मला कळवा आणि पुढील व्हिडिओ तुम्ही कुठला बघणार आहेत ते सुद्धा बघायला आवडेल ते मला सांगा. आणि आपण पुन्हा 17 सप्टेंबरला ज्या दिवशी रेल्वेचं ओपनिंग होईल त्या दिवशीसुद्धा आपण एक मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकू, तोसुद्धा तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपले काही सुझाव असेल ते मला नक्की सुचवा. धन्यवाद.